रिपाई नेते देविदास ढेपे हे साळवा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून देविदास ढेपे यांनी ॲडव्होकेट मामा येवले साहेब यांच्या सहकार्याने आणि माननीय रासू गवई यांच्या प्रयत्नांनी शैक्षणिक संस्थेची मान्यता प्राप्त करून घेऊन यांनी मराठवाड्यासारख्या अतिशय लहान गावात त्यांनी आदिवासी आणि मागासवर्गीय मुलामुलींना सुशिक्षित करण्याकरता मातोश्री सावित्रीबाई फुले आदिवासी विद्यालय, कवडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथे 1992 साली ही शाळा सुरू केली. याशिवाय भारतीय समाजातील मागासवर्गीयांच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक उन्नतीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून नियमितपणे लढे दिले. या त्यांच्या कार्याबद्दल त्यांना भारतीय दलित साहित्य अकादमी, नवी दिल्ली यांच्यातर्फे दरवर्षी दिल्या जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाश्री राष्ट्रीय पुरस्कार त्यांना देण्यात आला. मागील काही दिवसांपासून त्यांची तब्येत खालावली होती. 23 नोव्हेंबर रोजी त्यांना हिंगोली येथून नांदेड येथे निर्मल हॉस्पिटल इथं भरती केला असता त्यांचा इलाज चालू असताना 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 6च्या सुमारास काळाने त्यांच्यावर झडप घेतली. देविदास ढेपे, वय वर्ष 67, यांची प्राणज्योत मावळली. त्यांचा अंत्यविधी दिनांक 24 नोव्हेंबर 2024 सायंकाळी 7 वाजता त्यांच्या साळवा येथील शेतामध्ये हजारो जनसमुदाय आणि ढेपे परिवाराच्या उपस्थितीत त्यांचे चिरंजीव सम्राट ढेपे तसेच संदीप ढेपे यांनी त्यांच्या चितेला अग्नी देऊन अंत्यसंस्कार पार पडण्यात आला. त्यांना कळमनुरी तालुक्यातील तसेच नांदेड जिल्ह्यातील आणि हिंगोली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. श्रद्धांजलीवर त्यांच्या विचारांवर प्रकाश टाकण्यात आला. त्यांच्या पार्थिव शरीरावर अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, भाऊ, भावजय, दोन मुले, दोन मुली, जावई, सून, नातवंडे असा परिवार आहे.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व विचारवंताला माझे त्रिवार वंदन. देवदास संभाजीराव ढेपे आमच्या शाळेचे अध्यक्ष यांनी वास्तविक पाहता मुळापासून मी त्यांच्या जवळचा परिचयाचा आहे.
शांत राहा.
अतिशय गरीब परिस्थितीमधून शाळा काढली. शाळेत काढत असताना त्यांना आपण एक थोडंसं आशीर्वाद म्हणून गवई साहेबांचा संपर्कात होते, मामा येवले यांच्या संपर्कात होते आणि त्यांच्या सहकार्यातून त्यांनी शाळा काढली.
शाळेमध्ये जवळपास आमचं 16 ते 17 लोकांचं कुटुंब त्यांच्या भरोश्यावर आज सुद्धा जीवन जगत आहे. असे त्याचबरोबर रिपब्लिकन पक्षाचे त्यांनी अतिशय चांगलं कार्य केलं ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आणि राजकीय पुढारी असं त्यांचं कर्तृत्व आहे. वास्तविक पाहता एवढं जो जनसंपर्क दांडगा होता त्यांचा आणि त्यामुळंच हे सर्व जनसमुदाय जमा झालेला आहे. त्यांना शाळेच्या वतीनं पुन्हा एकदा माझ्याकडून श्रद्धांजली. जय भीम.
केली. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्राय असला समाज घडवण्यासाठी त्यांनी त्यांच्या परीने चिमणीसारखं का होईना पण अत्यंत महत्त्वपूर्ण काम केलं आहे. तेव्हा त्यांच्या शाळेवरील सर्व शिक्षण प्रेमी, सर्व शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक, आलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका, हिंगोली शहरामधून आलेले सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व प्राध्यापक, वकील, सर्व थरातून आलेले सर्व मान्यवर या ठिकाणी या दुःखद विधीला आपण सर्व उपस्थित झालेले आहात. या प्रसंगी आदरणीय देवदासरावजी संभाजीराव ढेपे साहेब आपल्यातून निघून गेले आहेत, तरी सुद्धा त्यांचे विचार आपण सर्वांनी अंगीकारले पाहिजे. या अनुषंगाने त्यांचं आज जवळजवळ 78 वर्ष वय आहे. तेव्हा अत्यंत या दुःखद दिनी या त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी जे एवढा मोठा शिक्षणाचा गाडा उभा केला आणि आज सर्व शिक्षक आमचे त्या ठिकाणी व्यवसाय करून आपलं जीवन जगवत आहेत, परिवार जगवत आहेत, अशा मंगल काम त्यांनी केलेलं आहे. आत्ताच मी आदरणीय आमचे सुखदेव प्राध्यापक वलखंडे सरला म्हणत होतो येताना की त्यांनी एवढं मंगल काम केलं. असं आपल्या समाजामध्ये अनेक प्राध्यापक आहेत, अनेक प्राचार्य आहेत, अनेक विद्वान आहेत, परंतु त्यांनी एवढं महान काम केलं त्याबद्दल खरोखर त्यांचे विचार आपण आदर्श सर्वांनी घ्यावा. या प्रसंगी परत एकदा जास्त उचित न बोलता सर्वांच्या वतीनं आलेले सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका, संस्था चालकाचे सर्व या ठिकाणी शिक्षक प्रेमी सर्वांच्या वतीनं, आलेल्या सर्व पाहुण्यांच्या वतीनं, बलखंडे परिवाराच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि